Belgaum Hindalga येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचा अभिषेक, पूजा व विशेष आरतीनंतर भजन कीर्तनाचे सादरीकरण करण्यात आले. यंदाच्या उत्सवात महिलांनी विशेष सहभाग नोंदवून टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठलनामाचा जयघोष केला. महिलांनी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत साकारलेली मिरवणूक आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरली होती. त्यांच्या नृत्य, भक्तिगीते आणि समर्पण भावनेने भारलेले वातावरण भाविकांच्या मनात ठसा उमटवून गेले. समर्थनगरमधील समर्थ महिला भजनी मंडळातर्फे सुंदर भजनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. मंडळाच्या अध्यक्षा लीना पाटणकर, उपाध्यक्षा अश्विनी देसाई, सचिव बीना धामणेकर, खजिनदार कृतिका मोडक तसेच माया मन्नोळकर व स्नेहा दळवी यांनी उत्सवाच्या यशस्वी आयोजनात मोलाचे योगदान दिले. या भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या कार्यक्रमाचे स्थानिक नागरिकांनी भरभरून कौतुक केले असून अशा सांस्कृतिक आणि धार्मिक उपक्रमांनी समाजात एकतेची भावना वृद्धिंगत होते, असे मत अनेकांनी व्यक्त केले.